नमस्कार, मी पूनम तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे पूनम फूड कट्ट्यामध्ये. तर आज आपण बघणार आहोत श्रावणी सोमवार उपवास सोडण्यासाठी अगदी कमी वेळात बनवून तयार होणारी ही वेज थाळी आहे. उपवास म्हटलं की उपवास सोडण्यासाठी काय बनवायचं हा प्रश्न तर आपल्या सर्वांना पडतोच, पण ही साधी सोपी आणि झटपट कमी वेळेमध्ये कमी साहित्य वापरून तयार होणारी आजची वेज थाळी आहे. तुम्ही देखील सोमवारच्या उपवास सोडण्यासाठी अशी झटपट होणारी वेज थाळी बनवू शकता. चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
पूनम फूड कट्ट्याला सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीच्या सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुरुवातीला आपण डाळ आणि भात कुकरला शिजवून घेऊया. तर इथे मी तीन चमच तुरीची डाळ घेतलेली आहे, तीन चमच इथे मी मूग डाळ घेतलेली आहे आणि तीन चमच इथे मी मसूर डाळ घेतलेली आहे. डाळींचं समान प्रमाण आहे. आपण इथे Dal tadka बनवणार आहोत, त्याच्यामुळे ह्या तीन डाळींचं बेस्ट कॉम्बिनेशन आहे. खूप छान Dal tadka टेस्ट लागते. आणि इथे तांदूळ मी एक वाटी घेतलेले आहेत. तुम्ही रोजच्या वापरातले तांदूळ घेतले तरीही काही हरकत नाही. डाळ आणि तांदूळ आता आपण स्वच्छ दोन वेळा धुवून घेऊ. जेवढी डाळ घेतली आहे त्याच्या डबल आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि तांदूळ आपण जेवढं घेतलं आहे तेवढंच आपण तांदूळमध्ये पाणी घ्यायचं आहे. डाळीमध्ये थोडीशी हळद, तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आणि तांदूळमध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे कुकरला आपल्याला चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. डाळ आता आपली शिजलेली आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊयात. तर डाळ आपली गरम आहे तोपर्यंत अशा प्रकारे आपल्याला डाळ एक मिक्स करून घ्यायची आहे. पातेलं गरम झालं की एक चमच तेल घ्यायचं, तेलामध्ये हिंग घ्यायचं, अर्धा चमच जिरे घ्यायचे, त्याच्यापेक्षा निम्म मोहरी आणि एक चमच इथे मी आलं आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो आपल्याला ह्याच्यामध्ये तेलात टाकून कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित कलर चेंज होतोपर्यंत भाजून घ्यायचं. हे भाजून झालं की मग आपण डाळ मिक्स केली होती ती आता आपण ह्याच्यामध्ये टाकून थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आहे आणि साधारण मीडियम गॅसवरती पाच मिनटं ही डाळ व्यवस्थित आपल्याला उकळवून घ्यायची आहे. आता आपली डाळ उकळून झालेली आहे आणि आपली डाळ व्यवस्थित तयारही झालेली आहे. आता आपण तडका देऊया. त्यासाठी तडका देण्यासाठी इथे मी एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये एक चम्मच तेल आणि एक चम्मच जिरा घेऊन जिरा व्यवस्थित तडतडलं की अर्धा चमच आपल्याला लाल मिर्च पावडर घ्यायची आहे, दोन मिरच्या घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या ज्या आहेत त्या ऑप्शनल आहे. आता आपण जिरा व्यवस्थित तडतडलं की डाळीमध्ये तो तडका टाकायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. आता Matar Paneer बनवण्यासाठी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. कढई गरम झाले की त्याच्यामध्ये अर्धा चमच तेल घ्यायचं आहे, दोन मध्यम आकाराचे कांदे, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, एक इंच आलं घ्यायचं आहे. व्यवस्थित कलर चेंज होतोपर्यंत आपल्याला ह्या चारही गोष्टी भाजून घ्यायच्या आहेत. भाजून झालं की मग आपण ह्याची मिक्सरला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण ह्याची मिक्सरला पेस्ट तयार करून घेऊया. त्याच्यामध्ये चार ते पाच आपल्याला काजू घ्यायचे आहेत आणि बारीक अशा प्रकारे पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता एका कढईमध्ये तीन चमच तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमच आपल्याला जिरे घ्यायचे आहेत, मोहरीचा वापर करायचा नाही, थोडंसं हिंग आणि आपण बारीक करून घेतलेलं वाटण जे आहे त्यात आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. अर्धा चमच हळद, एक चमच लाल मिर्च पावडर, एक चमच इथे मी धना पावडर घेतलेला आहे, एक चमच इथे गरम मसाला, चवीनुसार मीठ घेतलेला आहे आणि एक चमच इथे मी घेतलेला आहे पनीरचा मसाला. म्हणजे मटर पनीरचा मसाला घेतला तरीही चालेल किंवा साधा पनीर मसाला तुम्ही वापरला तरीही चालेल. एक चमच तेल घ्यायचं आहे जेणेकरून हा मसाला व्यवस्थित भाजला जाईल. आता इथे मी वाटाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, ते आधी मी पाण्यामध्ये दोन मिनटं हाय फ्लेमवरती उकळवून घेतलेले आहेत जेणेकरून आपल्या ह्या भाजीमध्ये पटकन ते शिजलंही जाईल. थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि पाणी घेऊन आपल्याला हे झाकण दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे जेणेकरून मसाला आणि वाटाणा जर कच्चा राहिला असेल तर तोही शिजला जाईल. आता हे सर्व झाल्यानंतर ना मग आपल्याला पनीर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पनीर जे आहे ते तळूनही घेऊ शकता किंवा भाजूनही घेऊ शकता. कोथिंबीर घ्यायची आणि झाकण पुन्हा एकदा ठेवायचं. तुम्ही बघू शकता आपल्या मटर पनीरला कलरही खूप सुंदर आलेला आहे. कमी तेलामध्ये झटपट बनणारी उपवासासाठी तुम्ही अशा प्रकारे पनीरची भाजी देखील बनवू शकता. सुजी हलवा बनवण्यासाठी इथे मी एक कप सुजीला दीड कप पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा कप इथे दूध घेतलेलं आहे. टोटल एक कप सुजीसाठी इथे मी दोन कप पाणी आणि दूध वापरलं आहे. तुम्हाला दूध नुसतं वापरायचं असेल तर वापरू शकता किंवा पाण्याचाही वापर करू शकता. त्याच्यामध्ये थोडासा फूड कलर घेतलेला आहे आणि तीन ते चार चमच इथे मी पायनॅपल इसेन्स घेतलेला आहे. ते गरम होत आहे तोपर्यंत आपण सुजी आणि ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. एक चम्मच तुपामध्ये आपल्याला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स यूज केले तरीही चालतील. ड्रायफ्रूटचा कलर चेंज झाल्यानंतर मग आपण इथे एक कप सुजी घ्यायची आहे. तुम्ही कमी तुपामध्ये देखील अशा प्रकारे हलवा एकदम मस्त आणि टेस्टी बनवू शकता. रवा आपल्याला व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे रवा आपला सुट्टा झाला आणि ब्राउनिश कलर आला की मग आपण गरम पाणी जे झालेलं आहे ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आपण हे पाणी ॲड करताना गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि पाणी जे आहे हे ते हळूहळू आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. गाठी होणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही मीडियम गॅस करून ठेवायचा. हाय फ्लेम केला तर तुमच्या गाठी जास्त होण्याची शक्यता आहे. पाणी टाकल्या टाकल्या लगेचच आपल्याला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की मीडियम गॅसवरती एक मिनटं अशा प्रकारे झाकण ठेवून घ्यायचं. पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. तर इथं एक कप सुजीसाठी मी एक कप साखर घेतलेले आहे. तुमच्या गोडीच्या आवडीनुसार तुम्ही जास्तही घेऊ शकता किंवा कमीही घेऊ शकता. साखर विरघळल्यानंतर ना पुन्हा एकदा मीडियम गॅस करून आपल्याला ह्याच्यावरती झाकण दोन मिनटं ठेवायचं आहे. साखर व्यवस्थित ह्याच्यामध्ये मेल्ट होते. तुम्ही बघू शकताय आपला रवा मध्ये साखर व्यवस्थित मेल्ट झालेली आहे. हे थोडंसं घट्टसर होतोपर्यंत मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे दोन मिनटं व्यवस्थित अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आता आपला सुजी हलवा तयार झालेला आहे. mirchi bajji करण्यासाठी लागणारं बॅटर आता आपण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक कप बेसन घेतलेलं आहे. बेसन आपल्याला चाळून वापरायचं आहे. बेसन घेतल्यानंतर ना इथे थोडंसं पाऊण चम्मच हळद घेतलेला आहे, अर्धा चम्मच गरम मसाला घेतला आहे, अर्धा चम्मच धना मसाला घेतलेला आहे आणि थोडंसं आपल्याला इथे पाऊण चम्मच जिरे काळी मिरची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चम्मच ओवा हातावरती चोळून घ्यायचा. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, अर्धा चम्मच लाल मिर्च पावडर आणि आपल्या मिरच्यांना थोडासा क्रिस्पीपणा यावा म्हणून इथे मी दीड चम्मच तांदूळचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बाजरीच्या पिठाचा किंवा ज्वारीच्या पिठाचाही वापर करू शकता. जर बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी अर्धा चम्मच लेमनचा रसही घेऊ शकता. पाणी घेऊन आपल्याला अशी कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे जेणेकरून आपल्या मिरच्यांना हे बॅटर व्यवस्थित लागलं जाईल आणि आपल्या तेलामध्ये हे बॅटर सुट्टं होणार नाही. आता आपण मिरच्यांना व्यवस्थित हे बॅटर लागावं म्हणून एका ग्लासमध्ये हे घेऊ, जेणेकरून आपल्याला मिरची व्यवस्थित डीप करून तेलामध्ये पटकन सोडता येईल. तर mirchi bajji बनवण्यासाठी आणि आपण जे बॅटर तयार केलेलं आहे त्यासाठी ह्या नऊ मिरच्या सफिशियंट आहेत. तर ह्या मिरच्या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर जे आपण बॅटर ग्लासमध्ये घेतलेलं आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारे मिरची व्यवस्थित डीप करून घ्यायची आहे. हे बॅटर मिरचीला सगळीकडून लागलं गेलं पाहिजे. आता आपण हे तेलामध्ये मिरची सोडून घेऊयात. मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या सर्व मिरच्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. जेवढ्या तेलामध्ये मिरची बसतील तेवढ्याच आपल्याला तेलामध्ये मिरच्या सोडायच्या आहेत. मिरच्या टाकल्या टाकल्या आपल्याला लगेच त्या पलटून घ्यायच्या नाहीत. अशा प्रकारे बेसनच्या वरती तुम्ही तेल चमच्याने सोडायचं आहे. असं जर तुम्ही केलं तर हे बेसनला चिरा देखील पडणार नाहीत आणि हे बेसन मिरच्यांपासून वेगळंही होणार नाही. आता आपण वरचं बेसन भाजून झालं की मग ह्या मिरच्या आपल्याला पलटून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवरती ह्या मिरच्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. गोल्डन असा कलर आला की मग आपण ह्या मिरच्या काढून घेऊयात. खाण्यासाठी आपल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. आता इथे मी नेहमी जी आपण गव्हाची चपाती बनवतो तीच चपाती मी ह्या थाळीमध्ये बनवलेली आहे, त्याच्यामुळे ह्याची रेसिपी मी पूर्ण दाखवलेली नाही. जी आपण नेहमी चपाती बनवतो तीच चपाती इथे मी बनवलेली आहे. जर तुम्हाला ह्या थाळीमध्ये पुरी बनवायची असेल तर तुम्ही पुरीही बनवू शकता. आपल्या चॅनलवरती वेज थाळी आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे आणि तुम्ही चॅनलवरती जाऊनही चेक करू शकता. तर अशा प्रकारे झटपट बनणारी आपली आजची उपवासाची थाळी तयार झालेली आहे. आजची थाळी कशी वाटली, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका.